तुमच्याही मनात असेच प्रश्न येतात का की लोक काय बोलतील, लोकांना काय वाटेल? आणि तुम्हाला काही चांगलं काम जर करायचं असेल पण तुमच्या मनात एकच भीती येते की लोक काय बोलतील, त्यांना माझ्याबद्दल काय वाटेल, आणि तुम्ही तो काम करतच नाही. हो, तर असंच बऱ्याच लोकांसोबत होतंय. त्यांना खूप पुढे जायचं असतं, त्यांच्या मनात चांगल्या चांगल्या अशा कल्पनाही असतात, पण ते ते करत नाही, कारण त्यांच्या मनात भीती असते की लोकांना काय वाटेल. त्यामुळे ते आयुष्यात काहीच करत नाही आणि तसेच राहतात. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव विजय आणि आज मी तुम्हाला हे सांगणार आहे की जर तुमच्या मनात असे प्रश्न येत असतील की लोकांना काय वाटेल, लोक माझ्याबद्दल काय बोलतील, जर तुम्हाला कोणतं काम चांगलं चालू करायचं असेल, तुमच्याकडे ती कला असेल कुठली, पण लोक तुम्हाला बोलतील काय, यामुळे तुम्ही काहीच करत नसाल, तर ही व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण का आजकाल बरेचशी अशी लोक आहेत ज्यांना खूप पुढे जायचं असतं, पण त्यांच्या मनात तीच भीती सारखी येते की लोक काय बोलतील आणि ते काहीच करत नाही आणि तसेच राहतात. तर तुम्हीही त्यातलेच असाल तर ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण वाटेल. तर अशा तीन गोष्टी आहेत ज्या लोक करतात किंवा विचार करतात की लोक काय बोलतील याबद्दल. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या बरेच लोक आजकाल विचार करतात आणि पाठीच राहतात. चला त्या गोष्टी तुम्हाला मी एक एक करून सांगतो आणि त्याच्यावर काय उपाय आहेत तेही सांगतो. तर पहिली गोष्ट, आपल्याला वाटतं की लोकांचं मत महत्वाचं आहे. तर आजकाल अशी बरेचशी लोक आहेत ज्यांना काहीतरी चांगलं करायचं असतं पण त्यांना एकच वाटतं की लोकांचं मत महत्वाचं आहे. आता तुम्ही बोलाल असं नाही वाटत, पण मी एक कशावरनं बोलतोय. समजा तुम्ही कोणतं काम चालू करतात आणि तुम्हाला त्या कामात चांगलं तुम्हाला माहिती आहे तुम्ही पुढे जाऊ शकता, पण कोणीतरी तुम्हाला येऊन बोललं की नको हे काम नको करू, हे काम तुझ्यासाठी चांगलं नाहीये. तुम्ही काय विचार करता की हो हा बोलतोय, मग आपल्याला ही गोष्ट नाही केली पाहिजे, पण ती गोष्ट तुमच्यासाठी योग्य असते, पण तुम्ही का नाही करत की कोणतरी तुम्हाला येऊन बोलतं, त्यामुळे तुम्ही ते असं करत कधी झालं असेल आणि किंवा केलं असेल कधी, तर तुम्हालाही तेच वाटतं की लोकांचं मत महत्वाचं आहे. कारण का तुम्ही तुमच्या मतानुसार चालू करणार आहे, तुमच्यावर तुम्हाला विश्वास होता, तुम्ही करणार होते चालू, पण कोणीतरी येऊन बोललं, त्याचं मत त्यांनी सांगितलं आणि त्याचं मत महत्वाचं हेच तुम्हाला वाटलं, त्यामुळे तुम्ही ते नाही केलं. असं तुमच्यासोबतही होत असेल तर तुम्ही यातच येता की लोकांचं मत महत्वाचं आहे आणि बरोबर आहे. कारण की तुम्ही त्या एका मतावरनं स्वतःचं एवढं मत असतं की हे करायचे, पण तुम्ही ते काम करत नाही. का की कोणतरी तुम्हाला येऊन बोलतं की हे काम तुझ्यासाठी योग्य नाहीये, म्हणजे तुम्ही त्याचा जो मत असतं जो तुम्हाला येऊन बोलतो त्याला तुम्ही जास्ती महत्वाचं समजता. त्यामुळं तुम्हाला आता उपाय काय याच्यावर की एकच करायचे, कोणी किती येऊन बोलून द्या, तुम्हाला जर माहिती आहे की कोणतं काम तुम्हाला करायचे ते तुमच्यासाठी किती महत्वाचं आहे आणि तुम्हाला ते केलं पाहिजे, तुम्ही तुमच्या मतावर ठाम असाल तर कोणी कितीही येऊन बोलून द्या, तुम्हाला तुमच्या मतावरच ठाम राहायचे आणि ते काम करायचे, कोणी कितीही बोलून द्या, त्यामुळे तुम्ही नक्की पुढे जाल. त्यामुळे स्वतःच्या मतावर ठाम राहा. दुसरी गोष्ट, लोक बोलतात म्हणून आपण आपल्याला बदलतो. म्हणजे काय, तर बरीचशी लोक काय करतात की लोक बोलतात म्हणून ते स्वतःला बदलतात. म्हणजे कसं, जर तुम्ही चांगलं काम कुठलं करत असाल आणि तुम्हाला कोणीतरी येऊन बोललं की हे काम नको करू, हे तुझ्यासाठी योग्य नाही, तू दुसरं काम कर, तर तुम्ही दुसरं काम करता.
का? तर ते बोललेत म्हणून, आणि म्हणून तुम्ही स्वतःला बदलता आणि यामुळे तुम्ही ते काम करता जे ते सांगतात, त्यामुळे तुम्ही पाठीच राहता आणि कधी पुढे जात नाही. तर याच्यावर उपाय काय? याच्यावर एकच उपाय आहे की तुम्ही जर काही काम करतात आणि तुम्हाला माहिती आहे ते योग्य आहे आणि तुम्ही ते व्यवस्थित करतात आणि त्यात तुम्ही पुढे जाऊ शकता हे तुम्हाला माहिती असेल, आणि कोणी जर तुम्हाला येऊन बोलतंय की हे काम नको करू, त्याच्याऐवजी हे काम कर, तुम्हाला ते ऐकून सोडून द्यायचंय आणि जे तुम्ही करतात तेच करत राहायचे. स्वतःला बदलणं बंद करा लोकांच्या बोलण्यावरून. त्यामुळे तुम्ही जर असं केलं तर तुम्ही खूप पुढे जाल आणि जे तुम्हाला करायचे ते तुम्ही नक्की कराल आणि हळूहळू तुम्हाला सवय होईल लोकांच्या बोलण्याची, मग ते बोलतच राहतील, त्यांचं कामच ते असतं, पण मग तुम्हाला ते यांच्याही फरक पडणार नाही. त्यामुळे यापुढे लोकांच्या बोलण्यावर तुम्ही स्वतःला बदलणं बंद करा आणि जे तुम्हाला योग्य वाटते ते तुम्ही करत राहा. तिसरी गोष्ट, आपला स्वतःवरती विश्वास कमी असतो. म्हणजे काय, तर बरेच लोक काय करतात, स्वतःवर विश्वास कमी ठेवतात आणि लोकांवर जास्ती ठेवतात. म्हणजे कसं, तर तुम्हाला तुम्ही काही करत असाल आणि तुम्हाला कोणी येऊन बोललं की हे नको करू, हे तुझ्यासाठी चांगलं नाही, तर तुम्ही ते बंद कराल का? काय समोरचा तुम्हाला येऊन बोललाय म्हणून. म्हणजे जी लोक तुम्हाला येऊन बोलतात तुम्ही त्यांच्यावर जास्ती विश्वास ठेवता तुमच्या स्वतःपेक्षा. पण तुम्ही त्या स्वतःवर विश्वास ठेवून जर कोणतं काम चालू केलंय आणि लोक येऊन तुम्हाला जर बोलतीलच ते आणि तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून ते काम बंद करता, तर तुम्हीही ह्याच्यातच येता की तुम्ही लोकांवर जास्ती विश्वास ठेवता आणि स्वतःवर विश्वास तुमचा खूप कमी आहे. तर असं जर असेल तर तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांचं ऐकाल आणि तुम्ही पाठीच राहाल, कधी पुढे जाऊच शकणार नाही. तर याच्यावर उपाय काय? याच्यावर उपाय की तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. तुम्ही जर स्वतःवर विश्वास ठेवून काही चालू करताय, काही काम चालू करताय, कोणती गोष्ट करताय आणि तुमच्याकडे कोणती कला असेल, तुम्ही ते कला दाखवतात, तुम्हाला काही करायचंय, काही असू शकतं, जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून ती गोष्ट करतायत तर ती पूर्ण करा. लोक येऊन बोलतील आणि त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवून ते काम बंद कराल म्हणजे तुमचा स्वतःवर विश्वास राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला लोकांचं ऐकून सोडून द्यायचंय आणि स्वतःवर विश्वास ठेवून पुढे जायचंय आणि ते काम जे तुम्ही करतात, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून जे काम चालू केलंय ते पूर्ण करत राहा. नक्कीच तुम्हाला यश भेटेल आणि जेव्हा भेटेल तेव्हा तीच लोक जी तुम्हाला बोलतात ना की हे नको करू आणि तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवतात, तीच तुम्हाला येऊन बोलतील की मला तुझ्यावर विश्वास होता, तू हे करू शकतो. कारण का लोक बोलतात त्यांचं कामच असतं, पण आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायचा की नाही, आपण त्यांना घाबरायचं की नाही हे आपल्या हातात असतं. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि जे काम करता ते करत राहा, नक्की तुम्ही पुढे जाल आणि तुम्हाला यश नक्की भेटेल. तर जाता जाता एकच सांगतो, स्वतःवर विश्वास ठेवा. लोक काय बोलतील, लोकांना काय वाटेल हे विचार करणं बंद करा. कारण का लोक तुम्हाला बोलतच राहतील, पण जेव्हा तुम्हाला यश भेटेल तेव्हा तीच लोक येऊन तुम्हाला चांगलंही बोलतील तुम तुम्हाला चांगलं बोलून बोलतीलही की मला माहिती होतं तू करशील. त्यामुळे लोकांवर विश्वास ठेवत जाऊ नका यापुढे, कारण का लोकांचं बोलणं हे कामच असतं. आणि तुम्हाला एकच सांगेल की जे काम करतात स्वतःवर विश्वास ठेवून करत राहा आणि पुढे जात राहा. लोकांवर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःवर जे तुम्ही विश्वास ठेवून काम चालू केलं असेल तर ते स्वतःवर विश्वास ठेवून चालू केलं जाय तर ते पूर्णही स्वतःवरच विश्वास ठेवून करा. कोणी येऊन बोलतंय म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवून लगेच ते काम बंद करू नका. त्यामुळे असं जर तुम्ही केलं तर तुम्ही खूप पुढे जाल आणि तुम्हाला यश नक्की भेटेल आणि तुम्ही चांगलं काहीतरी कराल. तर ही होती ही व्हिडिओ ज्यात मी तुम्हाला सांगितलं तुमच्याही मनात जर असे प्रश्न येत असेल की लोक काय बोलतील आणि बऱ्याच लोकांना काय वाटतं लोकांबद्दल घेऊन, त्याही तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ थोडी जरी महत्त्वपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.